तक्रार करणार करणार असल्याचं म्हटलंय, ज्यावर बावनकुळेंनी आताच बोलणं टाळलेलं आहे.
मंगळवारी अ, Chandrashekhar Bawankule यांची वेळ मागितली आहे, कारण ह्याची लेखी तक्रार मी करणार आहे आणि यांचं अति होतंय. एकीकडे हेच Ajit Pawar परवाच्याच दिवशी म्हणतायत की शेतकऱ्यांना सारखं फुकट, सारखं माफ कशाला हवंय, आणि तुमच्या मुलाला अगदी स्टॅम्प ड्युटी खरं तर आपण अठराशे चार कोटी प्रमाणे पकडले तर एकशे शहाऐंशी कोटी तुमच्या मुलाला माफ करायचे. इतका जो या लोकांचा माज आहे ना, तो माज उतरवण्याची आता गरज आहे.
अकरा तारखेला अंजलीताई दमानिया माझ्याकडे ते घेऊन येणार आहेत. त्यावर माझ्याकडे मी हिअरिंग लावेल, तपास करेल आणि प्राथमिक समजा आमच्या अधिकाऱ्यांनी, महसूलच्या अधिकाऱ्यांनी महार वतन जमिनीमध्ये काही गडबड केली असेल तर मला बघावं लागेल. आणि I T संदर्भाने मुद्रांकाबद्दल जरी मुद्रांक माझ्याकडे आहे तरी I T संदर्भाने काही सवलती त्यांनी दिल्या आहेत का तेही बघावं लागेल. माझा प्रशासकीय मंत्री म्हणून, प्रभारी मंत्री म्हणून माझ्याकडे तो अजून विषय आला नाही.
तर पार्थ पवारांवर आरोप होत असतानाच पवार.